सख्या रे भाग चोपन्न. नमस्कार मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल किंवा आतापर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा ही विनंती. प्लेलिस्टमध्ये यापूर्वीचे सर्व एपिसोड सेव्ह आहेत, कृपया पहा. वेदला तर जानला सोडून जाण्याचं मनच करत नव्हतं, पण बिझनेस मीटिंगसाठी त्याला जावंच लागणार होतं. दोघांमध्ये अफाट प्रेम बहरत चाललं होतं, तर ही विरहाची दरी आली त्यांच्यात तडमडायला. वेद पंधरा दिवसांसाठी जातोय असं सांगून निघाला होता जान्हवीला खरा, पण तिकडे गेल्यावर किती दिवस लागतील हे त्यालाही माहिती नव्हतं. त्याने जानला तसं सांगितलं असतं तर लाखो प्रश्नांचं काहूर माजलं असतं तिच्या डोक्यात, हे वेद जाणून होता. आणि त्याला तेच नको होतं. त्याला त्याच्या जानला कोणतंच टेन्शन द्यायचं नव्हतं. तिला टेन्शनमध्ये ठेवायचंदेखील नव्हतं त्याला. त्याने मनावर दगड ठेवून जड अंतःकरणाने जानचा निरोप घेतला होता खरा, पण जानच्या आठवणीने त्याच्या डोळ्यात अश्रू तरळले. अजून एअरपोर्टला पोचलादेखील नव्हता वेद, कारमध्येच होता तो. बाजी कार ड्राईव्ह करत होता आज. बाजी त्याच्या बॉसला पाहत होता. असं बाजीने त्याच्या बॉसला या अगोदर कधीच पाहिलं नव्हतं. पण बाजीला आतापर्यंत कळलं होतं बॉस आणि जान्हवीमधलं अतूट प्रेम. म्हणून त्याने त्याचं तोंड न उघडता तो मूग गिळून गप्प होता आता. बॉसला "बॉस, तुम्ही ओके आहात ना?" विचारण्याचं बाजीचं धारिष्ट झालं नाही. पण बॉसच्या जीवाची तगमग बाजीला कळत होती. काही वेळातच वेदच बोलतो बाजीला, "बाजी, माझ्या अनुपस्थितीत तुला जानला कॉलेजला सोडण्या-आणण्याचं काम करायचं आहे. मी बोलेल तसं जानशी." बाजी "ओके बॉस" बोलतो. आता एअरपोर्टच्या बाहेर कार येते. वेद एअरपोर्टमध्ये एंट्री करतो. नीता असतेच वेदची वाट पाहत समोरच. वेद आता त्याचा चेहरा निर्विकार करत झपाझप पावलं टाकत असतो. साडेनऊची फ्लाईट असते त्याची. नीता वेदकडे पाहून स्माईल करते. वेद तिला हलकी स्माईल करतो. बाजी वेदच्या मागून येतो वेदची बॅग घेऊन. थोड्या वेळातच वेद ज्या फ्लाईटने जाणार असतो त्या फ्लाईटची अनाउन्समेंट होते, पॅसेंजरनी बसून घ्यावे म्हणून. वेद आणि नीता फ्लाईटमध्ये जाऊन बसतात. वेदच्या मागच्या सीटवर नीता असते. काही मिनिटातच फ्लाईट टेकऑफ होते. बाजी फ्लाईट नजरेआड होतोपर्यंत आकाशाकडे पाहत असतो. नंतर बाजी निघून जातो. वेद मुंबईत नसल्यामुळे त्याच्या बिझनेसची खूप मोठी जबाबदारी बाजी आणि त्याचा बेस्ट फ्रेंड अर्णवकडे असते.
बाजी वेदच्या बंगल्याबाहेर बॉडीगार्ड व्यवस्थित ड्युटी करत आहेत की नाही हे पाहतो. सर्व काही ठीक आहे अशी त्याच्या मनाची तसल्ली झाल्यावर बाजी निघून जातो. इकडे फ्लाईटमध्ये नीताला वेदच्या बाजूच्या सीटवर बसायचं असतं. पण नीताच्या मनासारखं नसतं झालेलं म्हणून ती मनातून नाराज असते. पण मी वेद सरांबरोबर खूप दिवस राहणार आहे या विचारांनी तिचं मन पुन्हा खुश होतं. जान्हवी घरी बेडवर उदास बसलेली असते. त्यामुळे माईंचे मन कशात लागेना. त्या जान्हवीचा विचार करत होत्या. तिला असं उदास झालेलं त्यांना पाहवत नव्हतं. जान्हवीचा मूड चांगला होण्यासाठी काय करता येईल याचा विचार करत होत्या माई. जान्हवी माहेरी गेली नाही म्हणून काय झालं? माई स्वतःशीच बोलू लागल्या. पण जान्हवीची आई तर येऊ शकते ना इथे? त्या त्यांच्या मुलीसाठी नक्की येतील. मी कॉल करून पाहते. माई जान्हवीच्या आईला कॉल करून त्यांना सर्व सांगतात आणि बोलवून घेतात जान्हवीच्या आईला. माई माई मनातच बोलतात, जान्हवीची आई आली की जान्हवीचा मूड जरा ठीक होईल. जान्हवीची आईही जानूसाठी तयार होतात जान्हवीकडे यायला. वेद नसल्यामुळे बेडरूममध्ये जान्हवीला बसू वाटेना. तिचं मन खूप उदास होतं या क्षणाला. माईचं फोनवर बोलून झाल्यावर माई आता जान्हवीच्या रूममध्ये जातात. पाहतात तर जान्हवी उदास बसलेली असते. माई जान्हवीला आवाज देतात, जानू बेटा. तशी जान्हवी माईंकडे पाहते. माई जान्हवीच्या बाजूला जाऊन बेडवर बसतात. माई बोलतात, जानू मी तुझ्या आईला कॉल केला होता. त्या निघाले तिकडे यायला. जान्हवी बोलते, माई कशाला कॉल केला आईला, तेही एवढ्या रात्री? माझी आई काळजी करू लागली असेल माझी. मी त्यांना बोलले उद्या सकाळी या, पण त्या म्हटल्या नाही आता मी माझ्या जानूला पाहिल्याशिवाय मला इथे झोप लागणार नाही. मग मीही काहीही बोलली नाही. माई बोलतात जान्हवीला, आणि तसेही जानू तूही रात्रभर झोपशील असं नाही वाटत मला. आई आल्यावर आईच्या कुशीत शिरून तुला छान झोप लागेल बघ. जान्हवी बोलते, thanks माई, तुमच्यातही मी माझ्या आईला पाहते. जान्हवी माईच्या मांडीवर डोकं ठेवून पटकन झोपते. माई जानूच्या डोक्यावरून मायेने हळूवार हात फिरवतात. जान्हवी आता माईंना बोलते, माई तुम्हाला काहीतरी विचारू? राग येणार नसेल तर? विचार ना जानू, माई बोलतात.
माई, तुम्ही एकट्याच आहात? तुम्हाला कोणी नातेवाईक नाही का? माई बोलतात, आहेत गं, मला खूप सारे नातेवाईक आहेत, पण आई वडील नाहीत आता. जान्हवी बोलते, म्हणजे माई? माई बोलतात, जानू, ती खूप मोठी गोष्ट आहे, पुन्हा केव्हा तरी सांगेन. जान्हवी बोलते, वेद नाही येत म्हणून मी खूप उदास आहे. त्यांच्या आठवणीतून मला थोडं बाहेर येण्यासाठीही मदत म्हणून आणि तुमच्याबद्दल जा जाणून घ्यायला आवडेल मला. माई बोलतात, ठीक आहे, ऐक मग. माई सांगू लागतात, जानू, गावाकडे माझं माणसांनी भरलेलं कुटुंब होतं. आम्ही चार बहिणी आणि दोन भाऊ, माझे आजी आजोबा आणि माझे आई बाबा एवढे सर्वजण होते एकाच घरात. घरही काही मोठं नव्हतं, लहानच होतं. मी शेंडेफळ होती, म्हणजे सर्वात धाकटी, सगळ्यात लास्ट माझं लग्न झालं. माझं लग्न होत तोपर्यंत सर्वांना दोन दोन तीन तीन मुलं झाली होती. शेवटला माझ्या लग्नाचा विचार करू लागले आई बाबा. माझं लग्नही लावून दिलं त्यांनी एका जवानाशी. मी खूप खुश होती. माझ्या पसंतीनेच लग्न झालं होतं माझं. केदार होतं त्यांचं नाव. लग्नानंतर पंधरा दिवस एकत्र होतो आम्ही. पंधरा दिवसानंतर त्यांना जावं लागलं त्यांच्या ड्युटीवर. पंधरा दिवसात खूप प्रेम केलं होतं त्यांनी माझ्यावर. पंधरा दिवस त्यांनी माझ्यावर जेवढं प्रेम केलं होतं त्या आठवणीतच होती मी. त्या आठवणी एकदम ताज्या होत्या की लगेचच पुढच्या पंधरा दिवसानंतर तार आली, केदार भारत पाकिस्तान सीमेवर आलेल्या गोळीबारात शहीद झाले म्हणून. ते ऐकून मी सुन्न झाले. कमी वयात आई वडिलांनी लग्न केलेलं माझं काही पोच नव्हती मला. माझे सासू सासरे खूप जीव लावायचे. पण त्यांचा तरणा मुलगा लग्नाला महिनाही नाही झाला आणि आपातकाळी असा गेला. या धक्क्याने त्याचे वडील तेव्हाच आम्हाला सोडून गेले. सासूंनी मला माझ्या आईबाबांकडे पाठवून दिलं. एवढ्या तरण्या मुलीला घरात कसं ठेवायचं म्हणून तुम्हाला हिचं लग्न करायचं असेल तर तुम्ही लावून देऊ शकता, मला काही प्रॉब्लेम नाही म्हटल्या त्या आणि त्या निघून जातात. माझे आई-बाबा माझं दुसरं लग्न लावून देत होते, पण केदारशिवाय मी दुसरा कोणाचा विचार नाही करू शकले. त्यांनी पंधरा दिवसात माझ्यावर जेवढं प्रेम केलं होतं तेवढंच पुरे होतं माझ्यासाठी. मी लग्न करत नव्हती म्हणून माझ्या वहिन्या, माझे भाऊ, त्यांची मुलं सर्वजण माझा राग राग करत होते. फुकटचं पोसावं लागतं हिला म्हणायचे सगळे. आणि माईंना त्या जुन्या आठवणीत अश्रू अनावर झाले. पुढे बोलायलाही जमेना माईंना. तशी जान्हवी माईंच्या मांडीवरून उठते, माईंना प्रेमाने जवळ घेते. माई, केवढं सहन केलं तुम्ही तुमच्या आयुष्यात.
जान्हवी माईंना बोलते, तुमच्याकडे बघून असं वाटत नाही. सॉरी माई, मी तुम्हाला तुमच्या भूतकाळात परत नेले म्हणून. असू दे गं जानू, तू वाईट वाटून नको घेऊस. जान्हवी विचारते, माई तुम्ही इथे कशा आलात मग? अगं जानू, मी मुंबईतच काम करत होते एका ठिकाणी. ते लोक बाहेरगावी गेलेत. त्यांनी मला पैसे खूप दिले आणि गावी जाण्यासाठी सांगितलं. पण मला गावी ज्या घरातून हाकलवून लावलेलं माझ्याच माणसांनी, तिथे परत जायचं नव्हतं. मी रोड रोडवर बसून रडत होती. तेव्हा वेदने मला पाहिलं, त्याने मला आसरा दिला आणि मी त्याची माई झाले. मी वेदवर आईसारखी माया करू लागले. म्हणून वेदने माझं नाव माई ठेवलं. माझं माझ्या बाबांनी सारिका नाव ठेवलं होतं माझ्या बालपणी. तेवढ्यात वेद जान्हवीला व्हिडिओ कॉल करतो. माई यांचा व्हिडिओ कॉल आहे. माई बोलतात, जानू बोल तू, मी आहे खाली. माई निघून जातात. नीता कानात इयरफोन घालून गाणी ऐकत असावी बहुतेक. तिचं आता वेदकडे लक्ष नव्हतं. जान्हवी कॉल घेते. वेद समोरून, जान जेवली का? जान्हवी जेवली नसते पण खोटं खोटं जेवली म्हणून सांगते ती वेदला. तसं काही तिने नाही म्हटल्यावर भुरकन उडून जेवण घेऊन आला असता का आपला वेद? तू अजून सॅड आहेस जान? तो तिला विचारतो. जान्हवी मान हलवून हो बोलते. असं काय करते जानू तू, अशी सॅड नको राहू, मला नाही आवडणार ते. वेद जान्हवीला बोलतो. अहो नाही राहणार मी सॅड. वेद बोलतो, जान. ती हूं करते. तो I love you जान बोलतो. ती I love you to बोलते. खूप मिस करतोय जान मी तुला. ती मी सुद्धा तुम्हाला तुमच्या एवढंच मिस करते. वेद बोलतो, माहिती आहे मला जान, तुला तिथे मुंबईत एकटं सोडून जाताना माझ्यासाठी खूप कठीण होतं. तुला नाही माहिती ते. जान्हवी बोलते, अहो तुम्ही आणि मी आपण वेगळे आहोत का आता? तुम्हाला जे जे वाटतं ते ते सर्व मला कळतं. वेद बोलतो, रिअली? मग आता सांग मला काय वाटतंय ते. जान्हवी बोलते, आता काय वाटत असेल तुम्हाला? ती गालावर बोट ठेवून विचार करू लागते. तिला माहिती असतं वेद जास्त प्रेमाने बोलायला लागला की त्याला काय हवं असतं ते. म्हणून जान्हवी मुद्दाम बोलते, ते कधी कधी कळतं, आता नाही कळत. वेद बोलतो, लबाड कुठची, चल दे पटकन. ती लाजून नाही देणार बोलते. वेद बोलतो, असं नाही हा जान, मला नाही बोलते तू. जान्हवी हा बोलते. तो बोलतो, बरं ठीक आहे, नाही देत ना मग मी ठेवतो फोन. जान्हवी, अहो नाही नको.
देते मी तुम्हाला किस. आता खूप साऱ्या फ्लाइंग किस देते ती वेदला. वेद खुश होतो आणि पुन्हा I love you जान बोलतो. तेव्हाच नेमकं नीता तिच्या कानातील हेडफोन काढ काढते आणि वेद सरांच्या तोंडातून चिटपुसं I love you जान ती ऐकते आणि तिला खूपच जोराचा धक्का बसतो. कारण गेल्या पाच वर्षांपासून ती वेद सरांवर एकतर्फी का होईना पण खूप प्रेम करत असते. सर I love you जान म्हणालेत. नक्की कोणाला सर बोलले I love you जान म्हणून ती खूपच डिस्टर्ब झाली. कोणीतरी नक्कीच सरांच्या आयुष्यात येऊ पाहत आहे. आजकाल सरांचं वागणंही चेंज झालं आहे. पण मी नीता आहे. ती जी कोणी असेल तिला मी सरांच्या आयुष्यातून आयुष्यात येऊच देणार नाही. नाही तिला हकलवून लावलं तर बघ. ती स्वतःशीच वेड्यासारखं आणखीही काही बाई बडबडत असते. वेद फक्त माझे आहेत माझे. ती अस्वस्थ झाल्यामुळे तिच्या अंगाला वत्रण भरलेलं असतं. जान्हवीची आई जान्हवीच्या बेडरूममध्ये येते तिला भेटायला. जान्हवी वेदला बोलते, अहो माझी आई आले, आपण नंतर बोलूयात. जान्हवीची आई आले हे ऐकून वेदलाही खूप बरं वाटतं. तो ओके जान बोलून कॉल कट करतो. वेद आता नीताला बोलतो, नीता, मीटिंगची काही न्यू अपडेट? नीताचं चित्त स्थिर नसतं म्हणून वेद पुन्हा नीता मीटिंग अपडेट काय आहे का विचारतो. तशी ती भानावर येऊन नो नो सर बोलते. वेद बोलतो, नीता तुला बरं नाही वाटत का? तब्येत ठीक नाही का तुझी? Neeta, no sir, I am fine. Okay बोलतो वेद. वेद बोलतो, लक्षात ठेव नीता, आपण बिझनेस कामासाठी चाललोय, सो स्वतःला ॲक्युरेट ठेव. मला कोणतीही गडबड नाही पाहिजे तुझ्याकडून. अंडरस्टँड नीता? नीता येस बोलते. वेद समोर तोंड करून व्यवस्थित बसतो. पण नीताच्या डोक्यात प्रश्नांचं चक्र फिरू लागलेलं. ज्याच्यासाठी केला एवढा अट्टहास तोच मिळणार नसेल तर काय, असं वाटू लागलं नीताला. कथेचा पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.